नमस्कार. सगळीकडे नवरात्रीचे वाईब्स आहेत. कुणाकडे गरब्याची तयारी चालली आहे, कुठे उपवासाची तयारी चालली आहे, कोणी कोणते कोणते रंग नऊ दिवस आहेत, कोणते कपडे घालायचे त्याची तयारी चालली. पण तुम्हाला माहीत आहे का की नवरात्रीचे हे नऊ दिवस आपण देवीच्या कोणत्या वेगवेगळ्या रूपांची किंवा अवतारांची पूजा करतो आणि ते आपल्याला काय सांगण्याचा किंवा काय दर्शवण्याचा प्रयत्न. ती आई होते तेव्हा तिला कोणत्याच गोष्टीचं प्रलोभन नसतं किंवा मोह नसतो. तिचा सगळा फोकस तिच्या बाळावर असतो, त्याच्या संगोपनावर असतो. त्याच्यासाठी ती सगळं काही करायला तयार असते. हे याच्यामध्ये स्त्रीने घरकाम, ऑफिस काम, नातेवाईक, मुलं बाळं ह्या सगळ्या गोष्टी तर करायच्या आहे, सांभाळायच्या आहे, पण हे करायचं स्वतःवरती प्रेम करायचं आहे, स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं आहे, स्वतःची स्वतःला ओळख करून द्यायची. नमस्कार, मी अपर्णा. नवरात्री जवळ आलेली आहे आणि सगळ्यांना नवरात्रीचे म्हणजे उपवास, garaba, नवरात्रीचे नवरंग अशा अनेक गोष्टींची वेध लागलेली आहे, एक्साइटमेंट. ही नवरात्री आपण आणखी कशा प्रकारे स्पेशल करू शकतो, आपल्याला त्याबद्दल आणखी काय माहिती जाणून घेता येईल, तर आपण हे नऊ दिवस का सेलिब्रेट करायचे, हे नऊ दिवस कोणत्या वेगवेगळ्या देवीची अवतारांची आपण उपासना करतो, शक्तीची उपासना करतो, ते आपल्याला काय दर्शवतं. तर ह्या वर्षीची नवरात्री आपल्याला आणखी स्पेशल करायची आहे. आपल्याला जाणून घ्यायचं आहे की नवरात्रीचे नऊ दिवस आपण देवीच्या वेगवेगळ्या नऊ रूपांचं जे पूजन करतो, शक्तीचं पूजन करतो, ते रूप कोणते आहेत आणि ते आपल्याला काय दर्शवतं, काय सूचित करतं आणि आपल्याला त्यातून काय घ्यायचं आहे, तर हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आणि आपण सगळ्या स्त्रिया त्यातून काय घेणार आहोत, काय शिकणार आहोत ते खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या इंस्टाग्राम पेजला Parentinginbharatला फॉलो करा. पहिला दिवस शैलपुत्री मातेची पूजा. शैलपुत्री, शैलपुत्री, शैल म्हणजे पर्वत, पर्वताची मुलगी म्हणजेच कोण, पार्वती. शैलपुत्री म्हणजेच काय, पार्वतीचं रूप. तर याच्यामध्ये ती कुणाची तरी मुलगी आहे. याच्यात काय दर्शवलंय की मुलगी आहे. दुसरा दिवस, तर ह्या दिवशी आपण ब्रह्मचारिणी मातेची पूजा करतो. ब्रह्मचारिणी, ब्रह्मचारिणी म्हणजेच काय, तर तपस्वी. ह्या स्टेजमध्ये जेव्हा ती छोटी मुलगी असते पार्वती, ती मोठी होते तेव्हा तिला तिच्या लाईफमध्ये एम असतं. जसं आपण मोठं झाल्यावर आपण एम असतो, लहानपणी आपण कोणाची तरी मुलगी म्हणून ओळखलं जातो, पण मोठ्यापणी आपल्याला एक एम असतं. तसंच तिला शिवाला म्हणजेच शंकराला मिळवण्याचं तिचं पॅशन होतं, त्यासाठी ती तपस्या करत होती. तिसरा दिवस, देवीचं रूप आहे चंद्रघंटा. याच्यामध्ये काय आहे, ती एक मॅरिड वुमन दर्शवलेली आहे. चतुर्भुज अष्टभुजा तिच्या आहेत, त्या हातामध्ये तिने सगळ्या देवांचे शस्त्र धारण केलेले आहेत. तर इथे काय दर्शवलं आहे की एक हॅपी सक्सेसफुल मॅरेज दर्शवण्याचा प्रयत्न केलेला. चौथा दिवस, देवीचा अवतार कुष्मांडा. याच्यामध्ये देवीने काय केलं, देवीच्या हातामध्ये हनी मधाचा एक पॉट आहे आणि भारतीय संस्कृतीमध्ये कुठलाही पॉट किंवा कलश काय दर्शवतं की गर्भ, आईचा गर्भ म्हणजे इथे काय तर ती पुढच्या जर्नीसाठी, आईपणाच्या जर्नीसाठी, प्रवासासाठी तयार झालेली आहे की जी एक स्त्री लग्न झाल्यानंतर पुढच्या स्टेपमध्ये कशी प्रवेश करते. पाचवा दिवस, देवीचा अवतार स्कंदमाता. स्कंद म्हणजे कार्तिकेय, तर कार्तिकेयची माता. कार्तिकेय कोण होता? ते किंग ऑफ वॉर. तर यामध्ये देवी सिंहावर बसलेली, पण देवीच्या हातात कुठल्याही प्रकारचं शस्त्र नाही. तर याच्यात काय दर्शवलं आहे, जेव्हा एक स्त्री आई होते तेव्हा तिला कोणत्याच गोष्टीचं प्रलोभन नसतं किंवा मोह नसतो. तिचा सगळा फोकस तिच्या बाळावर असतो, त्याच्या संगोपनावर असतो, त्याच्यासाठी ती सगळं काही करायला तयार असते. हे याच्यावर. सातवा दिवस, देवीचं रूप आहे महाकाली. त्या रूपाची सगळ्यांना भीती वाटते. तर देवीने हे रूप का घेतलं होतं? जेव्हा सृष्टीमध्ये, समाजामध्ये राक्षसी वृत्ती, असुरी वृत्तीचा जन्म होता तेव्हा देवीला कालीचं रूप घ्यावंच लागतं. आणि देवी हेच आपल्याला दर्शवते की जेव्हा जेव्हा समाजामध्ये आसुरी वृत्ती, राक्षसी वृत्ती येईल तेव्हा प्रत्येक स्त्रीने हे काली बनायचं आहे आणि त्या शक्तीला, त्या वाईट शक्तीला सामोरे जायचं आहे. तेवढी पावर तुझी. आठवा दिवस, देवीचं रूप आहे महागौरी. महागौरी म्हणजे काय, तर याच्यामध्ये जेव्हा देवी ज्या वेगवेगळ्या स्टेजमधनं गेली, त्याच्यानंतर तिने असुराचा वध केला, नाश केला, तेव्हा तिला तिचं स्वतःचं एक अस्तित्व मिळालं, तिला त्याची एक स्वतःची ओळख मिळाली. मग तसं जेव्हा स्त्री वेगवेगळ्या स्टेजेसमधनं जाते, जेव्हा ती सगळ्या गोष्टी चॅलेंजेस स्वीकारते, त्यातनं ती व्यवस्थितपणे यशस्वीपणे बाहेर येते, तेव्हा तिला स्वतःचं एक महत्त्व, अस्तित्व मिळतं. नववा दिवस, देवीचं रूप आहे सिद्धिदात्री. या रूपामध्ये देवी एकदम शांत, क्वाईट, अशी कूल आहे. म्हणजे जेव्हा देवी वाईट शक्तीचा, असुरी वृत्तीचा नाश करते तेव्हा काय होतं, सगळे देवदेवता तिच्या पुढे नतमस्तक होतात, तिला नमस्कार करतात, वंदन करतात. तसंच याच्यामधून काय दर्शवते, जेव्हा स्त्रीला स्वतःची ओळख पडते, तिची शक्ती जगाला कळते, तेव्हा जगही तिला मानतं, तिच्या पुढे नतमस्तक होतं. तर देवीचे नऊ रूप आपल्याला काय दर्शवतात की प्रत्येक स्त्रीने घरकाम, ऑफिस काम, नातेवाईक, मुलं बाळं ह्या सगळ्या गोष्टी तर करायच्या आहे, सांभाळायच्या आहे, पण हे करता करता तुला स्वतःतल्या स्वसाठी जगायचं आहे, स्वतःवरती प्रेम करायचं आहे, स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं आहे, स्वतःची स्वतःला ओळख करून द्यायची आहे. हे आपल्याला न देवीचे नऊ रूप सांगण्याचा प्रयत्न करत असतात. आणि सो आपण नवरात्रीचे हे नऊ दिवस देवी नऊ रूपांमधनं आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे हे लक्षात ठेवूया आणि ही नवरात्री खऱ्या अर्थाने आणि सुंदर अर्थाने आपण सेलिब्रेट करूया. हॅपी Navratri.